नमस्कार. मधुभाऊ जरा अतिरेकपणाच करत असतात. मधुभाऊंना असं वाटत असतं की मी जे वागतोय ते अगदी बरोबर आहे. खरं तर अर्जुनची काही चूकच नाही हे ते मान्य करायला तयारच नसतात. त्यांनी स्वतःसाठी नवीन वकील शोधलेला असतो. अर्जुन मधुभाऊंची केस लढण्यासाठी घरातून निघालेला असताना त्याला ॲडव्होकेट जोशींचा फोन येतो. ॲडव्होकेट जोशी अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमची केस आता मी लढणार आहे, कारण स्वतः मधुभाऊंनी तसं मला सांगितलंय. हे ऐकताच अर्जुनला धक्का बसतो आणि अर्जुन मधुभाऊंच्या घरी येतो. त्याच वेळेला मधुभाऊंच्या घरी आल्यानंतर सायली लगेच आत जाऊन लपते. मधुभाऊंना अर्जुन बोलतो, हे बघा मधुभाऊ, तुम्हाला माझा राग आलाय मला मान्य आहे, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा राग राग करा, पण प्लीज मेहरबानी करा, मी तुमच्या समोर हात जोडतो, तुमची ही केस मलाच लढू द्या. तेव्हा मधुभाऊ बोलतात, त्याची काही एक गरज नाही, मला माझी केस तुझ्या ताब्यात द्यायचीच नाही. अर्जुन सुभेदार, या पेपरवरती सह्या कर आणि इथना चालता पड. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, नाही जमणार, तुम्ही मला दुसरं काही करायला सांगा, हवं तर ॲडव्होकेट जोशी यांच्यापेक्षा दुसरा वकील शोधा, मी स्वतः सह्या करेन, पण ॲडव्होकेट जोशी यांच्यासाठी मी सह्या नाही करणार. आणि अर्जुन तिथून निघालेला असतो. त्याच वेळेला मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, तुला जर का असं वाटत असेल की तुझ्या सायलीचं भलं व्हावं तर तुला याच्यावरती सह्या कराव्याच लागतील. तेव्हा अर्जुन पाठी फिरतो आणि मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ बस करा, काय चाललंय काय तुमचं? प्रत्येक वेळेला तुम्ही सायलीवर सायलीची धमकी देता आणि माझ्याकडून त्या गोष्टी करवून घेताय. एक गोष्ट लक्षात ठेवा मधुभाऊ, तुम्हाला जरी आमचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज वाटत असेल ना तरी सुद्धा आमच्या दोघांचं लग्न झालंय आणि तेही देवा ब्राह्मणांच्या साक्षीने. तुम्ही ज्या ॲडव्होकेट जोशीला निवडलंय ना तो ॲडव्होकेट जोशी त्या महिपतचा माणूस आहे. एवढी साधी गोष्ट जर का तुम्हाला कळत नसेल तर मग मी काय करणार? एवढे तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न केले, त्या प्रयत्नातून आम्हाला यश सुद्धा आला आणि आम्ही तुम्हाला जेल बाहेर काढलं, पण तुम्ही मात्र वेगळ्याच माणसाच्या हातात तुमची केस देऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेताय. जरा विचार करा, तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही आहे. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, त्याची काळजी तू करायला नको. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ जाऊ देत, मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, पण या कागदावरती मी सह्या करणार नाही म्हणजे नाही.
इकडे अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊंच्या सांगण्यावरून खूपच अस्वस्थ असतात, कारण अर्जुनने चैतन्याला सगळा प्रकार सांगितलेला असतो. त्याच वेळेला चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन आपल्याकडे एक उपाय आहे, त्या ॲडव्होकेट जोशीला चांगलं तुडवायचं आणि त्याच्याजवळून सत्य वधवून घ्यायचं. तेव्हा अर्जुन बोलतो, आता तोच प्रकार मला करावा लागणार आहे. इकडे ॲडव्हो ॲडव्होकेट जोशीला भेटायला महिपत आलेला असतो आणि महिपत ॲडव्होकेट जोशींना म्हणत असतो, काही झालं तरी त्या म्हाताऱ्याची केस तुम्हीच घेतली पाहिजे. एकदा जर का त्या म्हाताऱ्याची केस तुमच्या जवळ आली की आम्ही सांगू तेव्हा तुम्ही गप्प बसायचं, म्हणजे तो म्हातारा कायमचा जेलमध्ये गेला पाहिजे. काही झालं तरी तो म्हातारा सुटता कामा नये. तेव्हा ॲडव्होकेट जोशी म्हणतात, महिपत सर तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि तिथून महिपत निघून गेलेला असतो. तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य ॲडव्होकेट जोशीच्या रूममध्ये शिरतात. तेव्हा अर्जुनला बघून ॲडव्होकेट जोशी म्हणतात, अर्जुन सुभेदार तुम्ही तुम्ही चक्क आमच्या इथे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, काय करणार, यावं लागतं. काही काही वेळेला प्रामाणिक माणसासाठी त्याच्या समोरच्या माणसाला झुकावंच लागतं. तेव्हा मात्र ॲडव्होकेट जोशी म्हणतात, आठवतंय ना माझी काय अवस्था केली होतीस तू, आता मात्र मला खूपच आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी तुला सांगू सुद्धा शकत नाही. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य त्याला बदडतात आणि त्याला म्हणतात, हे सर्व तू महिपतच्या सांगण्यावरून करतोयस ना, बोल, कारण तुझा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होतोय. जर का सत्य बोलला नाहीस तर कदाचित तुला तुझी वकिली कायमची गमवावी लागेल, बोल. तेव्हा मात्र ॲडव्होकेट जोशी बोलतो, हो हो हो, मी हे सर्व त्या महिपत जो महिपतच्या सांगण्यावरूनच करत होतो. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य त्याच्या मुसक्या आवळत मधुभाऊंच्या घरी आणून त्याला मधुभाऊंच्या पायावर टाकतात. तेव्हा ॲडव्होकेट जोशी मधुभाऊंना बोलतात, मधुभाऊ मला माफ करा, माफ करा मला, माझं चुकलं, तुमच्यासारख्या प्रामाणिक माणसाला मी फसवायला निघालो होतो. मधुभाऊ खरंच मला माफ करा, माझं खरंच चुकलं, आजपासून मी कधीच या गोष्टींवरती कधीच कुणाला साथ देणार नाही. मधुभाऊ प्लीज मला माफ करा, एक शेवटची संधी द्या. तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, म्हणजे म्हणजे काय बोलताय तुम्ही? तेव्हा अर्जुन बोलतो, म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. मधुभाऊ साधी गोष्ट तुम्हाला समजायला पाहिजे होती. अहो तुमच्यासारख्या माणसाला कोणीही कसंही फसवू शकतं. अहो हा जो ॲडव्होकेट जोशी आहे ना तो त्या महिपतचाच माणूस आहे.
अहो, त्या मैपत्नी मुद्दामून स्वतःच्या मुलीला त्या केसमधून सोडवण्यासाठी, तुम्हाला अडकवण्यासाठी या माणसाला तुमच्या समोर उभं केलं आणि तुम्ही या माणसाच्या हातात तुमची केस देऊन आलात. मला तर तुमचं वागणंच पटलं नाही मुळात. मान्य आहे मी तुमच्या मुलीला फसवलं असं तुमचं म्हणणं असेल, पण मी तुमच्या मुलीला फसवलेलं नाहीच. मी अजून सुद्धा मिसेस सायली यांना स्वीकारायला तयार आहे, कारण माझं त्यांच्यावरती मनापासून प्रेम आहे. पण तुम्ही जर का माझं ऐकूनच घेणार नसाल तर मग मी काय करायचं तुम्हीच सांगा. तेव्हा मधुभाऊ स्वतः अर्जुन समोर हात जोडतात आणि अर्जुनला बोलतात, अर्जुनराव मला माफ करा, माझं चुकलं, मी तुमच्याशी असं वागायला नको होतं. खरं सांगायचं तर मनात खूपच राग द्वेष भरला होता. असं वाटत होतं की नाही, आता एक घाव शंभर तुकडे झालेच पाहिजेत. म्हणूनच हे सर्व करण्याचा प्लॅन रचला, जेणेकरून अर्जुन सुभेदार या व्यक्तीपासून आम्हाला लांब राहता येईल. कारण तुमची सवय एवढी झाली ना, एकदा जर का माणसाला त्याची सवय लागली तर मात्र ती खूपच वाईट. त्यामुळे कोणत्याही माणसाने कोणत्याही माणसाची सवय करून घेऊ नये. तेव्हा मात्र लगेच अर्जुन मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जरी असलं तरी आम्ही देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलंय आणि सायलीवरती माझं खूपच प्रेम आहे. हवं तर मी तुमची हात जोडून माफी मागतो, पण प्लीज माझ्या सायलीला माझ्यापासून लांब करू नका, कारण मी त्यांच्यापासून लांब जाऊन सुखी राहू शकत नाही. तेव्हा मधुभाऊ बोलतात, अर्जुनराव मला माफ करा, माझं चुकलं. खरं तर तुमच्या या नात्याला समजून घेण्यात बाप म्हणून मी कुठेतरी कमी पडलो, पण काय करणार, लेकीचं एवढं मोठं सत्य बाहेर आलं तर बापाला काळजी वाटणारच ना, बाप अस्वस्थ होणारच ना. काही झालं तरी बापाला लेकीची काळजी असतेच आणि मला सुद्धा माझ्या मुलीची काळजी होती, म्हणून तर मी हे सर्व शांतपणे बघत होतो. पण आता मात्र बस झालं, आता मात्र काही झालं तरी मी तुमच्या सोबत आहे, मी तुम्हाला दोघांनाही एकत्र आणायला प्रयत्न करणार. त्यावेळेला चैतन्य मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ खरंच thank you, कारण माझ्या मित्राला कोणाच्या तरी मदतीची गरज होती आणि ती मदत तुमची मिळणार हे ऐकून मला खरंच खूपच आनंद झाला. तेवढ्यात मधुभाऊ सायलीला हाक मारतात, साऊ बाळा बाहेर ये. तेव्हा सायली बाहेर येते आणि अर्जुनला डिरेक्टली मिठी मारते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन सर मला माफ करा, काल तुम्ही आला होतात पण काल मी काहीच करू शकले नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, it's okay Sayali, आज तुम्ही मला भेटलाय आणि त्याही कायमच्या भेटायला, आता मात्र मला कसलंच टेन्शन नाही. तुम्ही काही बोललात तरी सुद्धा मी लवकरात लवकर त्या घरात येण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा मधुभाऊ त्या दोघांच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला दोघांना एकत्र आणण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करेन. मी लवकरात लवकर तुम्हाला दोघांना एकत्र आणेन. आणि हो, कल्पना वहिनींच्या मनात जो तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण झालाय ना तो दूर सुद्धा करेल. तुम्ही अजिबात काळजी करू नका. यापुढे अर्जुन आणि सायलीला कुणी जर का वेगळं करण्याचा प्रयत्न जरी केला तरी या मधुभाऊंसारखा वाईट माणूस कोणीच नाही. तेव्हा सायली आणि अर्जुन मधुभाऊंसमोर हात जोडतात आणि मधुभाऊंना बोलतात, मधुभाऊ खरंच सॉरी, खरं तर आमचं चुकलं, आम्ही असं वागायला नको होतं, पण काय करणार, तेव्हा परिस्थिती तशी होती आणि त्या परिस्थितीला जे सुचेल ते आम्हाला करावं लागलं होतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पना, पूर्णाजी, प्रतापराव यांच्या मनातील गैरसमज कायमचा दूर करून मधुभाऊ आपल्या लेकीला सुभेदारांच्या घरची सून बनवायला तर तयारच आहेत, पण सुभेदार फॅमिलीला तयार करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.